परभणी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय जाधव यांची हॅट्रिक. 1,45,000 मताधिक्याने विजयाची शक्यता, विजय घोषणा बाकी. शहर परभणी लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीत खासदार संजय जाधव यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक करून प्रचंड मताधिक्याने विजय मिळविला. रासपाचे महादेव जानकर यांचा अंदाजे 1,45,000 मतांनी पराभव होण्याची शक्यता आहे. मतमोजणीची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत चालू असल्याने मताधिक्यात कमी अधिक फरक होऊ शकतो. परभणी लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी आज दिनांक 4 रात्री उशिरापर्यंत चालत राहिल्याने मतदानाची आकडेवारी उशिरा मिळणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात करण्यात आली होती. पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय उर्फ बंडू जाधव हे आघाडीवर राहिले. परभणी, परतूर, गंगाखेड, पाथरी, जिंतूर, घनसावंगी या सहा विधानसभा मतदारसंघात खासदार जाधव यांनी मताधिक्य राहिले आहे. रात्री 9:45 वाजेपर्यंत मिळालेल्या आकडेवारीनुसार खासदार संजय जाधव यांना 5,80,125 तर महादेव जानकर यांना 4,34,916 इतकी मते मिळाली. यामध्ये खासदार जाधव यांना 1,45,209 मताची आघाडी राहिली आहे. तर वंचितचे उमेदवार पंजाब डख यांनी 92,442 इतकी मते मिळाली आहे. एकूण 12,67,715 मताची मतमोजणी करण्यात आली होती. उर्वरित मतमोजणीचा आकडा उशिरा जाहीर करण्यात येणार असल्याने मताधिक्यात फरक पडण्याची शक्यता आहे. 54,073 मताची मतमोजणी बाकी आहे. खासदार संजय जाधव यांचा विजय निश्चित झाल्यानंतर विजय मिरवणूक काढण्यात आली. जल्लोषात घोषणा देत विजय मिरवणूक वसमत रोड मार्गे शहरातील मुख्य बाजारपेठकडे निघाली. विजयाची औपचारिक घोषणा बाकी असल्याने विजयाचे प्रमाणपत्र रात्री उशिरा खासदार जाधव यांना मिळणार असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. दरम्यान मिरवणुकी दरम्यान प्रसार माध्यमांसमोर बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी काय सांगितले ते पहा. तसेच सोशल मीडियाद्वारे रासपा पक्षाचे उमेदवार महादेव जानकर यांनी परभणीकरांना काय संदेश दिले ते पहा.
ह्या विजयाचं श्रेय माझ्या सगळ्या परभणी लोकसभा मतदारसंघातील मतदारांना.
एकूणच या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीवाद पाहायला मिळाला. त्यांच्याकडून जो प्रचार केला गेला त्याला काय उत्तर आहे आता?
त्याला काय उत्तर नाही. त्यांना त्यांचं उत्तर दिलं ना जनतेनं. पुन्हा त्याला काय उत्तर देत बसायचं आपण? ज्यांनी ज्यांनी जातीवाद केला त्यांना जनतेनं नाकारलं, सरळ बघितलं आपण. त्यामुळे जातीवादावर आणि काही धर्माच्या नावावर एखाद्या वेळेस ठीक होतं पूर्वीच्या काळात, पण आता जातीपातीच्या नावानं राजकारण करून मतं मिळत नसतात. सर्वसमावेशक असंच राजकारण करावं लागतं. ज्याला निवडणुका लढायच्यात, जिंकायच्यात, त्यांनी सगळ्याला घेऊनच चालायची भूमिका ठेवली पाहिजे. जातीच्या नावावर मतं मागितल्यानंतर जसं आज पराभवाला समोर जावं लागलं त्यांना, तशाच पद्धतीची भूमिका मतदार हा ठरवत असतो.
या निवडणुकीमध्ये मुस्लिमांना तुम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान.
हा, केली, उजागर केली. मुस्लिमांनी केली, मराठा समाजानं केली, मागासवर्गीय समाजानं केली, जे माझ्यावर प्रेम करणारा ओबीसी वर्ग आहे त्यांनी केली. मी असं विशेष वर्गानंच केली असं नाही म्हणणार, सगळ्यांनीच केली. त्यातल्या प्रामुख्याने ह्या लोकांनी पुढाकार घेऊन केले. त्यांचा आपण आभार मानलेच पाहिजेत, त्यांचं नाव घेतलंच पाहिजे. काय मामा?
100%.
परभणीतील मतदार बंधू भगिनींचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. जो जनतेनं विश्वास ठेवलेला आहे, जो कौल दिला आहे, तो मी मान्य करतो. माझ्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि महायुतीच्या सर्व नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना संयमानं हे इलेक्शन लढवलं पाहिजे. हार जीत होत असते. शंकर महादेवाला देखील विष प्राशन करून या पृथ्वीवर राज्य करायचं होतं आणि त्यांनी या समतेचा झेंडा उभा करण्याचा प्रयत्न केला. मी परभणीकरांना सांगेन की जो तुम्ही मला 26 दिवसात माझ्यावर प्रेम दिलं त्याबद्दल मी आपला हृदयातनं ऋणी आहे. माझे मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदेसाहेबांची आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांचं देखील तमाम जनतेचं, RPIचं, राष्ट्रीय समाज पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं आणि माझ्यासाठी जे जे आमदार, माजी आमदार, खासदार ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलं, सामान्य कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी, महिलांनी, त्या सर्वांचं मी हृदयापासून अभिनंदन करतो आणि पुन्हा विकासाची लढाई लढण्यासाठी मी पुन्हा परभणीच्या दृष्टीने देखील सतर्क.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.